जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Summer Exam दोन हजार पंचवीसच्या ज्या परीक्षा एप्रिल मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या होत्या, तर त्यांचे निकाल विद्यापीठामार्फत टप्प्याटप्प्याने जाहीर करून देण्यात आलेले आहे. तर आपणास माहीत आहे की फर्स्ट इयर म्हणजे प्रथम वर्षाच्या जे काही परीक्षा महाविद्यालयीन स्तरावर घेण्यात आल्या, तसेच डिप्लोमा रिलेटेड जे काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा देखील महाविद्यालयातर्फे घेण्यात आल्या. थोडक्यात वन ट्वेंटी फाईव्ह अंडरमध्ये ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्या परीक्षांचे निकाल मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विद्यापीठाने ऑनलाईन माध्यमातून जाहीर करून दिले. तर विद्यापीठ स्तरावर घेतलेल्या जे काही परीक्षांचे निकाल आहे ते विद्यापीठाने दिनांक दहा जून, अकरा जून, बारा जून, तेरा जून रोजी टप्प्याटप्प्याने जाहीर करून दिलेले आहे. तर आत्तापर्यंत कोणते निकाल जाहीर झाले, बाकी निकाल कधी जाहीर होतील, निकालात जर का फेल झाला असेल तर काय करावं, परीक्षा पुन्हा कधी घेतली जाणार आहे, या सर्व त्याचे फॉर्म कधी सुटणार आहे, या सर्व बाबत आपण काय करू, टप्प्याटप्प्याने माहिती घेऊ. जे विद्यार्थी या संबंधित आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की B B A, B B I B, B B S C A, नंतर B S C hospitality study, animation, biotechnology या अभ्यासक्रमाचे निकाल, तसेच एम कॉम दोन हजार एकोणावीस पॅटर्नचे निकाल आणि बाकी फर्स्ट इयर आणि डिप्लोमा रिलेटेड किंवा काही दोन हजार एकोणावीस पॅटर्नच्या M A oblique M S C geography असतील, स्टॅटिस्टिक्स असतील, इन्व्हायरमेंटल सायन्स असतील, अशा काही अभ्यासक्रमाचे निकाल हे चौदा तारखेच्या आत विद्यापीठाने ऑनलाईन पोर्टलला जाहीर करून दिलेले आहे. तर बाकी परीक्षेचे निकाल कधी जाहीर होतील, यामध्ये बी ए, त्यानंतर B S C, B S C computer science, B C A science अशा अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर करणं बाकी आहे. तर ते निकाल पण आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस किंवा सोळा सतरा तारखेच्या आसपास हे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होतील, पण वीस जूनच्या आत निकाल जाहीर होण्याची शक्यता आहेतच. जे विद्यार्थी एस वायचे होते म्हणजे B B A, B B I B, B B S C A, B com वगैरे अशा अभ्यासक्रमाचे जे विद्यार्थी होते त्यांनी प्रथम वर्ष किंवा द्वितीय वर्ष आता पासआउट झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांनी सेकंड आणि थर्ड इयरला प्रवेश घेणं गरजेचं आहे, कारण सोळा जून दोन हजार पंचवीसपासून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरुवात होत आहे. तर प्रवेशासाठी आणि अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयात परीक्षा विभाग आणि ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटशी संपर्क साधायला हवा. काही महाविद्यालय टप्प्याटप्प्याने सुरुवात होतील, डिपेंड्स अपॉन त्यांचं कॉलेज, त्यांचे ॲ ॲडमिशनची पॉलिसी आणि बाकी सर्व महत्त्वाच्या बाबी लक्षात घेता काही महाविद्यालयांना एफ वाय आणि एस वायचे वर्ग तसेच एस वाय आणि टी वायचे वर्ग देखील चालू करायला थोडासा वेळ लागू शकतो. आता राहिला प्रश्न, फेल जे काही विद्यार्थी असतील तर त्यांनी काय करावं? ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, परीक्षेत खूप चांगल्या पद्धतीने निकाल म्हणजे पेपर लिहिला आपण तरीसुद्धा निकालात फेल झाला असेल तर त्यांनी काय करावं? तर सगळ्यात प्रथम महाविद्यालयात आपण एक्झाम सेलला काय करा, कॉन्टॅक्ट करा. काय करा, एक्झाम सेलला कॉन्टॅक्ट करा. त्यांना अगोदर चेक करायला लावा की रिझल्ट लेजर आलं आहे का नाही. ओके, रिझल्ट ले आत्ता तुम्हाला ऑनलाईन जो काही निकाल दिसतो आहे, तर सपोज इथं एखादा बिझनेस कम्युनिकेशनचा सब्जेक्ट आहे, तर त्याला त्यांनी काय केलेलं आहे, direct credit point, grade point, okay, H G P A वगैरे असे त्यांनी दाखवलेले आहे. म्हणजे त्या विषयात फक्त तो फेल आहे का पास आहे, ओके, किंवा ए बी सी डीपैकी कोणता ग्रेड पडला तो दिसत आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फेल झाला आहे, पण नेमकी इंटरनल, प्रॅक्टिकल, विद्यापीठाची परीक्षा नेमकी कुठे फेल झाला त्याची काही माहिती दाखवलेली नाही. तर त्याकरता तुम्ही काय करा, रिझल्ट लेजर बघा. या रिझल्ट लेजरमध्ये प्रत्येक सब्जेक्टला तुम्हाला इंटरनलपैकी किती मार्क पडले, विद्यापीठाच्या परीक्षेत किती पडले, प्रॅक्टिकलमध्ये किती पडले आणि त्यामध्ये जर का तुम्हाला नापास झाला असेल तर तुम्हाला संबंधित कारवाई करावं लागेल. ओके, म्हणजे निकाल झाले ती पहिली गोष्ट काय करायची, महाविद्यालयाच्या परीक्षा विभागाला कॉन्टॅक्ट करायचा, त्यांच्याकडे रिझल्ट लेजर आलं का नाही ते बघायचं आणि त्याच्यामध्ये नेमकी आपण कुठे पास झालो नापास झालो त्याची खात्री करायची आहे. कधी कधी काय होतं की महाविद्यालयामार्फत अबसेंट रिमार्क टाकला जातो. कधी कधी काय होतं की महाविद्यालयामार्फत अबसेंट रिमार्क टाकला जातो. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. मी एका महाविद्यालयाचा बी बी ए सी एचा सॉरी बी बी एचा निकाल पाहत होतो, तर त्यामध्ये सहाशे पंधरा एला इंटरनलला अबसेंट रिमार्क हा आलेला आहे ऑलरेडी. आता त्या विषयात विद्यापीठाची परीक्षा झाली, त्या विद्यापीठाच्या परीक्षेत त्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहे, पण कॉलेजकडून इंटरनलला अबसेंट टाकल्या गेल्यामुळं तो विद्यार्थी काय झाला, फेल झाला आहे. मग महाविद्यालयांनी प्रमादच्या समितीला सामोरं जायचं, काय असेल तर फाईन भरायचा, मग त्या निकालात दुरुस्ती होईल. या सगळ्या प्रोसेसला किमान दोन मंथ तरी लागले जातात. ओके, हा झाला दुसरा पर्याय. आता तिसरा पर्याय तुम्हाला सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटतंय की पेपरही चांगला लिहिला आहे, रिझल्ट लेजरमध्ये कमी मार्क्स दाखवत आहे. ओके, म्हणजे एक्झाम्पल की बी कॉमचा एखादा ॲडव्हान्स अकाउंटिंगचा विद्यार्थी आहे, त्याला सत्तरपैकी त्याला वीसच मार्क पडले. ओके, पण त्यांनी पेपर तर ती चाळीस पन्नास मार्काचा लिहिला तरी वीसच मार्क कसं काय पडले? तर त्यांनी काय करायचं आहे, फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनला टाकायचं. तर फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनची टोटल प्रक्रिया पंचेचाळीस दिवस चालते, हे कृपया लक्षात घ्या. ओके, प्रोसेस कशी असते ती पण तुम्हाला सांगतो. आज म्हणजे काल दिनांक तेरा जून रोजी तुमचा निकाल जाहीर झाला, तर एकोणावीस किंवा वीस जून रोजी तुमची फोटोकॉपी ॲप्लिकेशन स्टार्ट होतील. त्याला दहा दिवसाचा कालावधी असतो. ओके, म्हणजे दहा दिवसाच्या आत तुम्ही काय करायचं, फोटोकॉपीला अप्लाय करायचं. लास्ट दिवसनंतर काय आहे, लास्ट दिवसानंतर पुढच्या पंधरा दिवसात तुमच्या लॉग इनला, म्हणजे जिथून तुम्ही फोटोकॉपीला अप्लाय केला त्या ठिकाणातून तुम्हाला काय होईल, फोटोकॉपी ॲप तुम्हाला दिसायला येईल. फोटोकॉपी म्हणजे काय की तुम्ही ज्या आन्सर शीटमध्ये आन्सर लिहिले त्याची स्कॅन कॉपी म्हणजे फोटोकॉपी. ओके, म्हणजे तिथे तुम्हाला दिसून येईल कोणत्या प्रश्नाला किती मार्क दिलेले आहे ते. ओके, त्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल, पंधरा दिवसानंतर पाच ते सहा दिवसानंतर तुमची रिव्हॅल्युएशनची प्रोसेस स्टार्ट होईल. काय होईल? रिव्हॅल्युएशनची प्रोसेस स्टार्ट होईल. तर या रिव्हॅल्युएशनची प्रोसेस पण दहा दिवस चालते. तुम्हाला ॲप्लिकेशन अगोदर दहा दिवसात करावं लागतं. दहा दिवसामध्ये ॲप्लिकेशन केल्यानंतर पुढच्या तीस दिवसामध्ये काय होतो की तुमचा पेपर हा त्रयस्थ व्यक्तीकडून काय केला जातो, चेक केला जातो. त्रयस्थ व्यक्तीकडून चेक केला जातो म्हणजे काय केलं जातं की तुमचे जे काही लिहिलेले मार्क्स आहे ते काय केले जातात, झाकले जातात. तिथं काय केला जातो, सेलोटेप लावला जातो व्हाईट कलरचा, जो मेडिकलमध्ये लावला जातो बघा, एखादा बँडेज म्हणतो आपण त्याला, त्या टाईप लावला जातो. तर तिथं काय केला जातो, तुमच्या मार्कांवरती तो बँडेज लावला जातो, थोडक्यात त्याला टेप लावला जातो किंवा झाकून टाकलं जातं आणि नंतर त्रयस्थ व्यक्तींकडून तो पेपर चेक केला जातो. मग त्याच्यामध्ये मार्क कमी होतील जास्त होतील सांगता येत नाही. ओके, तर रिव्हॅल्युएशन काय करून घ्या तुम्ही करू शकता. आणि त्याच्यातून जर का मार्क वाढले तर म्हणजे फोटोकॉपी स्टार्ट डेटपासून तर पंचेचाळीस दिवसानंतर तुमचा निकाल काय होईल, अपडेट होईल. हा झाला तुम्हाला तिसरा पर्याय. ओके, फोटोकॉपी कधी स्टार्ट होईल तर त्या बाबतीत सविस्तर माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण देणारच आहोत. आता त्याच्या पुढचा महत्त्वाचा माहिती बरं, आता आपण फोटोकॉपीला टाकला, रिव्हॅल्युएशनलाही टाकला आणि त्याच्यातही जर का तुम्ही फेल झालात तर पुढची पायरी काय आहे, तर येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे पेपर तुम्ही देणं. ओके, मी एक अकॅडमिक कॅलेंडर दोन हजार पंचवीस सव्वीसचा सविस्तर व्हिडिओ केला आहे. त्यामध्ये तुमची प्रॅक्टिकल एक्झाम कधी होईल, युनिव्हर्सिटी एक्झाम कधी होईल याबाबत सविस्तर माहिती मी दिलेली आहे. तरी पण चला लक्षात घ्या की ऑक्टोबर नोव्हेंबरच्या अकरा तारखेपासून काहीतरी समथिंग तुमची काय होणार आहे, बॅकलॉग रेग्युलर परीक्षा म्हणजे पुढच्या सेमिस्टरची परीक्षा होणार आहे. तर जे विद्यार्थी आत्ताच्या परीक्षेत फेल झालेले असतील त्यांची परीक्षा कधी होणार आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जुलै एंडला. काय जुलै एंडला त्यांचे एक्झाम फॉर्म काय केले जातील, टप्प्याटप्प्याने भरले जातील. म्हणजे रिव्हॅल्युएशनची प्रोसेस संपल्यानंतर लगेचच काय केले जातात, पुढच्या परीक्षेचे फॉर्म हे सुरू करून दिले जातात. किंवा जरी फोटोकॉपीची मुदत चालू असली तरीसुद्धा ज्याला काय म्हणतो आपण रिपीटर रेग्युलरचे पुढचे फॉर्म हे सुटले जातील. ओके, तर पुढची परीक्षा कधी होणार, अकॅडमिक कॅलेंडर काय आहे त्या बाबतीतला सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेला आहे, तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनला अप्लाय कसे करायचे, त्याचा निकाल कसा पाहावा या सविस्तर माहितीसाठी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला खूप साऱ्या व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत, त्या कृपया बघा. शोधला तर सापडेल. तुम्ही जर का सगळ्या गोष्टी द्या. आता काही विद्यार्थी तरी विचारतात याचा निकाल कधी लागेल, त्याचा निकाल कधी लागेल. ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, माहिती बघा, व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती समजून जाईल. अडचण असल्यास चॅट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे जी माहिती मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेली नाही त्या बाबतीतच तुम्ही प्रश्न विचारा, जी सांगितली त्या बाबतीत प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही. तर या पद्धतीने आपण सर्व निकालाबाबत, फोटोकॉपीबाबत माहिती घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिझल्टची घाई करू नका. M A, M Com, M S C निकाल ऑलरेडी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने वीस ते पंचवीस जूनच्या आसपास लागले जातील. लवकर जाहीर झाले तर त्याची माहिती तुम्हाला दिली जाईल. बाकीचे कधी निकाल लागणार, एम बी ए म्हणा, हे म्हणा, सर्व निकाल पंचवीस तारखेच्या आतच जाहीर होणार आहे. इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाचे निकाल जू जून महिन्याच्या लास्ट वीकपर्यंत लावण्याचा मानस आहे. ज मॅक्झिमम पाच जुलैपर्यंत असे निकाल हे जाहीर केले जाऊ शकतात. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.